ठेवा, इकडे उभे राहा. इकडून आणा डस्टबिन. आराध्या मॅडम, चला, रेडी रेडी, चला. रेषेच्या मागे उभं राहा, डस्टबिनच्या मागे उभं राहा. हा, डस्टबिनच्या पाठीमागे. आराध्या, डस्टबिनच्या मागे उभे राहा.
महिला दिनानिमित्त कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले?
आम्ही महिला दिना निमित्त आता हा जलसंपदा विभागामध्ये गेल्या आठ वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करत आहोत.
हं. हां.
तरी दरवर्षी आठ मार्च या दिवशीच असतो, पण आता सुट्टी आल्यामुळं आणि बहुतेक महिलांना घरगुती कामकाज असतात किंवा कुणाला गावी जायचं असतं, त्यामुळे आम्ही अकरा मार्चला हा कार्यक्रम ठेवलेला होता.
हां. हां. हां.
या कार्यक्रमामध्ये आज आपण आशा शेरखाने मॅडम, ज्या महिला बालकल्याण विकासाच्या अध्यक्ष आहेत आणि त्या ॲडव्होकेट देखील आहेत, त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं.
बरं. हां. हां. बरं.
त्याचबरोबर आपल्या कॅफो सर किरण कुमार धोत्रे आणि मुख्य अभियंता कडा छत्रपती संभाजीनगर यांना देखील आपण आमंत्रित केलं होतं.
हां. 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 हं.
त्यानंतर जवळपास या कार्यक्रमामध्ये दोनशे वीस महिलांचा यावेळी सहभाग होता. तर या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांना भेटवस्तू, प्रमुख पाहुण्यांचे मनोगत व्यक्त करणे आणि त्याचबरोबर एक छोटंसं गेम्स, एक फॅशन कॉम्पिटिशन असं ऑर्गनाईज केलेलं होतं.
हां. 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 बरं. तर पोलीस पोलीस अधिकारी वगैरे काही महिलांचा काही समावेश वगैरे?
नाही, सर्व जलसंपदा विभागाअंतर्गतच्या महिलांचा समावेश आहे या कार्यक्रमामध्ये, कर्मचारी, अधिकारी.
पोलीस. बरं. हां. अजून कोणते कोणते कार्यक्रम घेण्यात आले?
या कार्यक्रमामध्ये सध्या तर मनोगत व्यक्त केले बऱ्याच जणांनी. एक महिलांच्या उद्देशपर एक छोटं सिक्स स्टेजेस ऑफ वुमनहुड असं म्हणून एक कार्यक्रम आहे, छोटासा डान्स होता, म्हणजे ॲक्ट होता.
हां. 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 हां.
त्यानंतर आणि अजून बाकीच्या लेडीजचा असे छोटंसं नाटिका टाईप होतं असं.
हां. बरं. सर, काय नाव तुमचं?
माझं नाव श्रद्धा टिबे, मी सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, लघु पाटबंधारे विभाग क्रमांक एक, छत्रपती
बरं. बरं.
या निमित्ताने काय संदेश देणार आपण?
संभाजीनगर.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश देणार?
आता महिलांचं जे आयुष्य आहे ते यापूर्वीप्रमाणे जे होतं त्याच्या जोडीने आता खूप उभारलेलं आहे.
हं. हं. हं.
तरी आता बरेचशा हक्क स्त्रियांना मिळू लागले, जसं की शिक्षणाचं असेल, नोकरी करण्याचं असेल.
हं.
तर आज मी इथं त्याच ठिकाणी उभी आहे, ज्याच्यामुळं मला तो हक्क श्री सावित्रीबाई श्रीमती सावित्रीबाई फुले यांनी दिला.
हं. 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 हं.
जिजाऊ मातांनी आपल्यासमोर जे आपल्यासमोर जो आदर्श ठेवला त्याच्यामुळं आज इथं महिलांना हा सगळा कार्यक्रम मिळाला.
हं.
पण याचबरोबर बहुतेक महिला आज कौटुंबिक अत्याचाराला, सामाजिक अत्याचाराला बळी पडत आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर आपण न्यूजवर चॅनलवर बलात्कार वगैरे होत आहेत, तरी हे सगळे आता कुठं ना कुठं थांबले पाहिजेत. आता समाज इतका प्रगत होत आहे की या गोष्टी कुठं ना कुठं थांबल्या पाहिजे. जसं एक माणूस बाहेर रात्री बारा वाजता आपण फिरू शकतो, तीच संधी आता महिलांना मिळाली, नॉट संधी बट तेवढं फ्रीडम किंवा तेवढं भीती मनामध्ये न बाळगता त्या फिरल्या पाहिजे, असा समाज आपल्याला घडवायचा आहे. तरी हा जो कार्यक्रमामधून आम्ही सर्व महिलांना हाच उपदेश दिला की समाज किंवा देश किंवा जग हे काय करतंय हा खूप मोठा भाग आहे, याच्या कॉन्ट्ररी आपण काय करतो हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण जे मुलं घडवतो त्या मुलांपासून, जसं आपण मुलींना काही गोष्टी शिकवतो की त्यांनी घरचं आणि बाहेरचं सगळ्या गोष्टी सांभाळल्या पाहिजे, तसं आपण मुलांनाही आपल्या ते संस्कार दिले पाहिजे की त्यांना पण एका स्त्रीची सन्मान करायचा आहे, त्यांनी पण घरामध्ये हातभार लावला पाहिजे. जसं एक स्त्रीला शिकवतो आपण तसं मुलांना देखील आपण शिकवलंच पाहिजे असं मला वाटतं.
स- संविधानाविषयी आपलं काय मत आहे?
संविधानाविषयी, संविधान आपलं अतिशय सुंदर श्री बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय सुंदर घडवलेलं आहे आणि ते अतिशय उत्तम असं त्याबद्दल.
त्यांच्यामुळे तुम्हाला तुमचा मान सन्मान सर्व काही महिलांच्या अत्याचाराविषयी
हो, अगदीच अगदीच. महिलांच्या अत्याचाराविषयी आता भरपूर ठिकाणी होतात, पण लोकांच्या विकृत मानसिकता आहे. बरेच जे पुरुष आहेत ते अगदी चांगले आहेत, पण काही काही अगदी मोजके जे विकृत आहेत त्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यासाठी आता सामाजिक शिक्षणाचीच गरज आहे मला असं वाटतं.
ठीक.
आज जागतिक महिला दिनानिमित्त या कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात कार्यक्रम ठेवण्यात आला. काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
कार्यक्रम महिलांना मोटिवेट केलं आणि महिलांना सावित्री राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावी ज्ञानज्योती सावित्री माता च्या आपण लेखी बनवून त्यांच्या पायावर पाय हे करून त्यांनी जे सेन माती दगड खाऊन जे महिलांसाठी पहिली शाळा उघडली आणि पहिल्या प्राध्यापिका झाल्या आणि त्यांनी जे महिलांना संदेश दिला, महिलांसाठी त्यांनी एवढं रात्रंदिवस कष्ट करून महिलांना शिक्षण देऊन त्यांचे मोठे ज्या एकत्र आता ज्या महिला आल्या तर त्यांच्यामुळेच आलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे आम्ही सर्व थोर महिलांच्या पायावर पाय दे म्हणजे त्यांच्या लेखी बनून आम्ही ते एक पुढे पाऊल टाकण्याचा एक एक प्रयत्न करतो.
महिला दिनानिमित्त आज विविध उपक्रम, खेळ वगैरे काही घेण्यात आले का?
हा, खेळ हा, बोल.
बोलू का?
कोण कोण?
माझं नाव सुनीता रखमाजी निसर्गंध.
अ, माझे नाव दीपाली भीमराव तिडके, मी जालनावरून आलेली आहे. तर आज जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम अ, खूप मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानिमित्ताने मोठमोठ्या व्यक्तींना इथं अम, अध्यक्ष म्हणून अ, बोलवलेले होते आणि डिपार्टमेंट अंतर्गत ज्या महिला मोठ्या पदावर आहेत आणि अ, काम करत असताना त्यांनी त्यांच्या कामातून उल्लेखनीय अशी कामगिरी केली, त्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. आणि तसेच अ, वेगवेगळे गेम्स, स्पर्धा, रॅम्प वॉक किंवा <clears throat> संगीत खुर्ची अशा पद्धतीचे खेळ घेऊन त्यांचे अ, म्हणजे मानसिक तर भाषणातून वगैरे त्यांचं मानसिक तर हे हो- झालं, परंतु मनोरंजनात्मक खेळ घेतल्यामुळे त्यांना अजून पुढची वाटचाल अ, सोपी करण्यास मदत झाली. धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश देणार?
अ, जागतिक महिला दिनानिमित्त मी असं एकच गोष्ट सांगू शकते की ज्या महिलांनी तुमच्या शिक्षणासाठी तुम्ही आज ज्या पदावर आहे इथपर्यंत येण्यासाठी ज्यांनी आपल्या अम, आयुष्य वेचले, तर त्या गोष्टीचा तुम्ही अम, पुरेपूर फायदा घेऊन पुढे अ, नवीन नवीन शिक्ष शिक्षण घ्या आणि नवीन नवीन शिक्षण शिखर अ, पादाक्रांत करा आणि त्याचा तुमच्या शिक्षणाचा समाजाला उपयोग कसा होईल हेही त्यातून शिका. धन्यवाद.
आम्ही जालन्याहून आलेलो आहे महिला दिनानिमित्त. इथं महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. अध्यक्ष आणि बाकीच्या महिलांना इथं बोलवण्यात आलं. आरोग्याविषयी आम्हाला मॅडमनी खूप चांगली माहिती दिली. आपल्या मु- मुलींच्या अ, आरोग्याबद्दल किंवा आपल्या आरोग्याबद्दल त्यांनी सगळं काही सांगितलेलं आहे. आणि अ, विविध प्रकारचे गेम घेतले, त्यामुळे थोडं आपण अ, घर आणि ऑफिस हे सोडून आज आम्हाला खूप छान वाटलं इथे येऊन. आज आमचा एक दिवस खूप आनंदात गेला. सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
संविधानाविषयी काय माहिती?
हं?
संविधानाविषयी काय?
संविधान संविधानामध्ये जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अ, महिलांसाठी जास्तीत जास्त कायदे तयार केलेत आणि त्यांनी हिंदू कोड बिल अ, साठी रा मंत्री होते त्यावेळेस त्यांनी राजे राजीनामा दिला आणि महिलांसाठी त्यांचे हिंदू कोड बिल पास नाही झाले म्हणून त्यांनी राजीनामा दिला. ते, अ, आणि म- त्याच्यामध्ये अनेक अ, हे, महिलांचे जास्तीत जास्त घटनेमध्ये कायदे आहेत आणि ते सर सर्व महिलांना अ, मिळाले तर सर्वच महिला समानतेच्या वा- वाटेवर येतील.
नाव श्रीमती माझं नाव श्रीमती कल्पना कल्याण घुगे, एम आय डिव्हिजनला आहे. अनुरेखक या पदावर कार्यरत आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना काय शुभेच्छा द्याल, काय आवाहन करणार?
अ, जागतिक महिला दिनानिमित्त मी अ, महिलांना असं आवाहन करेल की सध्या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार वगैरे त्यांच्यावर होतात, तर त्यांनी अ, सजग राहिलं पाहिजे. त्याचबरोबर अ, सामाजिक जे वातावरण आहे त्याच्यामध्ये अ, सहभागी अ, झालं पाहिजे. त्याचबरोबर महिलांसाठी जे विविध उपक्रम वगैरे आहे ते राबवले पाहिजेत आणि सुरुवात ही स्वतःपासून करायला पाहिजे. जसं सावित्रीबाईंना शिक्षणाची सुरुवात केली आणि तेव्हापासून अ, शिक्षणाचं जे काही अ, म्हणजे वटवृक्ष आहे तो फुलला आहे. आणि शिक्षण, मला असं वाटतं की स्त्रीनं शिक्षण घेऊन फक्त त्याचा उपयोग पण केला पाहिजे. म्हणजे त्या शिक्षणाचा उपयोग करत असताना तिनं त्याचे धडे आपल्या अ, स्वतःच्या जीवनामध्येही त्याचा अवलंब केला पाहिजे. यानिमित्त मी अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. माझं नाव कल्पना कल्याण घुगे.
महिलांचे अत्याचार प्रत्येक ठिकाणी होतात. तसे म्हणजे बसस्टँड म्हणा, ऑफिस, ह्या प्रत्येक ठिकाणी अत्याचार होतात. पण प्रत्येकच महिला त्या अत्याचाराला तोंड म्हणजे उघड करते असं नाही आहे. कोणी कोणी अत्याचार सहन करून म्हणजे ते तसे चूप ठेवतात, तर ते योग्य नाही आहे. प्रत्येकाने आपला अधिकार मानून म्हणजे याला कोणत्या पद्धतीनं तोंड देता येईल त्या पद्धतीनं त्या अत्याचाराशी द्यायला पाहिजे.
जसेच तसं जसेच तसं उत्तर द्यायला पाहिजे.
आणि कुठलाही अत्याचार जर म्हणजे स्टॉप बंद ठेवला ना तर तो आणखी वाढत चालतो, हेही लक्ष देऊन ज्या त्यावेळी त्या त्यावेळेस त्यांनी त्याला तोंड द्यायला पाहिजे.
आपलं नाव?
मी जया एकनाथ निकाळजे, जालना पाटबंधारे विभाग, जालना अंतर्गत येथे कार्यरत आहे.